खूपच छान असं पावसाळी वातावरण आणि धुक्याची चादर पांघरलेली ही सृष्टी खूपच नटलेली आहे. आणि खास करून बघायला तुम्ही हे एकदम धुकं असं जमिनीशी चिकटलेलं आहे आणि थंडगार असा वारा सुटलेला आहे. आपण पाहत आहात निसर्गाचा आविष्कार. पृथ्वी आणि वरचं आकाश अगदी एक मिलाप झाल्यासारखं एकत्र आलं आहे आणि असा पावसाळी हवा, थंडगार वारा, खूप छान वाटतंय. तो आपल्याला आणि त्याच्यामध्ये धबधब्यांचा पण आविष्कार बघायला मिळेल. इथं धुक्याने खूप मस्त हे बघा, हा जो खांब लावलाय हे आहे पुणे आणि रायगड जिल्ह्याची हद्द. आणि इथून खाली जो प्रदेश दिसतो हा शिवथर खोरे म्हणून कोकणातला भाग पडतो, रायगड जिल्ह्याची हद्द पडते. आणि समोरच आपण पाहताय जो दिसतो तो वेल्हे तालुका, तोरणा आणि राजगड किल्ल्याचा जो परिसर आहे तो. आणि ते आपल्याच डाव्या बाजूला आपण पाहतोय बघा कावळा किल्ला आहे आणि त्यालाच लागून वरंधा घाट लागतो. इथे आपण बघा खूप छान असं गवत वाढलंय, गवतावर पाणी साचलंय आणि त्याचा पाण्याचा स्पर्श अगदी खूप सुखावून जातोय. बघा कागद पिंजून हे बघा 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 हा आपला वरंधा घाट समोर दिसतोय तो. आणि त्याच्यानंतर तोच बाजूला असलेला कावळा किल्ला हा, त्याच्या खाली तो सुनेभाऊ, त्याच्यानंतर खाली कुंभे शिवतर, आंबे शिवतर, कसबे शिवतर आणि आंबेनळी, चेहरावाडी म्हणजेच समर्थ शिवतर अशी ही गावं. आणि हा जो सह्याद्रीच्या पर्वतरांगावरचा हा वरचा भूभाग जो आहे दुर्गम जरी असला तरी अतिशय मोहक. बघा सुंदर असं गवत वाढलंय, त्याच्यात जनावरे चारा खातायत, चरायला आलेले आहेत. धुकं कापूस पिंजल्यागत खालून दरीतून वर येते हलगूत आणि त्याच्यातूनच आपल्याला प्रचंड महाकाय असे जलप्रपात म्हणजेच धबधबे, दोन धबधबे आपल्याला दृष्टीस पडतायत, आपण ते पाहतोय. एकंदरीत खूप अशी मजा येते निसर्गाच्या सौंदर्यात. ह्या दोन धबधब्यांनी आणखीनच भर पडलेली आहे. आणि इथे हा जो धुक्याचा जो खालून येणारा जो ओघ आहे हा सतत वरती वरच्या वरच्या दिशेने येतोय, तो खा खूप खूप छान वाटतंय बघायला, खूप आनंद देत आहे. आणि अजून तुम्ही पाहू शकता की हा जो भाग आहे वरचा सपाट आहे पण धुकं ज्या भागातून येतं ती दरी आहे. त्या दरीतून शिवतर भागातून खालून वर रिकामे झालेले ढग म्हणजे धुकं त्या दरीतून वर येताना हळूहळू हळूहळू वर येते आणि त्याच्यामुळे वर येऊन डोंगरांच्या टोकांना ते बिलगलं जातं आहे. असं वाटतं की पांढरे शुभ्र फेटे डोंगरांनी घातलेले आहेत आणि हिरव्यागार पाचूंनी पाचूचा शालू जशी सृष्टी नेसलेली आहे आणि तशी हिरवीगार दिसते आहे. खूप मन हरकून जातं. बघा, आपण बघू शकता. धन्यवाद.